अकरा जुलै दोन हजार सहा साली झालेल्या मुंबईच्या लोकल ट्रेन बॉम्बलास्टमधील पाच जणांची फाशी कायम ठेवण्यासाठी मुंबई सर्वोच्च न्यायालयाने नकार दिलेला आहे. मुंबई सर्वोच्च न्यायालयाने या खटल्यामधील एकूण बारा आरोपींना निर्दोष मुक्तता दिलेली आहे. त्याचबरोबर आज नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहामधनं एका आरोपीची सुटका देखील करण्यात आलेली आहे. काय आहे नक्की हा प्रकार आपण पाहूया. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की मुंबई बॉम्बलास्टच्या म्हणजे मुंबई लोकल ट्रेनच्या बॉम्बलास्टमध्ये एक अकरा जुलै दोन हजार सहा साली झालेला हा बॉम्बलास्ट होता आणि याच्यामध्ये एकशे एकोणनव्वद लोक जी आहेत ती मृत्यू झालेली होती, तर त्याचबरोबर आठशे लोक जी आहेत ती जखमी झालेली होती. आणि अशा या गंभीर खटल्यामधनं आज पाच जणांची फाशी जी आहे ती रद्द करत ही फाशी कायम ठेवण्यासाठी मुंबई सर्वोच्च न्यायालयाने नकार दिलेला आहे. त्याचबरोबर या खटल्यातील बारा जणांची मुंबई सर्वोच्च न्यायालयाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. आपण पाहूया जरा सविस्तर वृत्त. मुंबई उच्च न्यायालयाने आज निकाल देत अकरा जुलै दोन हजार सहा रोजी झालेल्या मुंबई ट्रेन बॉम्बलास्टमधील पाच जणांना सुनावण्यात आलेली फाशीची शिक्षा कायम ठेवण्यास नकार देत सर्व बारा आरोपींची निर्दोष मुक्तता केली. यावेळी उच्च न्यायालयाने विशेष मोक्का न्यायालयाचा दोन हजार पंधराचा निकाल उलटवला. दरम्यान बॉम्बलास्टमध्ये एकशे एकोणनव्वद लोकांचा मृत्यू झाला आणि आठशेहून अधिक प्रवासी जखमी झाले होते. उच्च न्यायालयाने आज धक्कादायक निकाल दिला. मुंबईला हादरवून टाकणाऱ्या या साखळी बॉम्बलास्टमध्ये एकूण एकशे एकोणनव्वद लोकांचा मृत्यू झाला आणि आठशेहून अधिक प्रवासी जखमी झाले. साखळी बॉम्बलास्ट प्रकरणात न्यायालयाने बारा आरोपींची निर्दोष मुक्तता केलेली आहे. या प्रकरणात सत्र न्यायालयाने पाच जणांना फाशीची आणि सात जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. मुंबई हादरवून टाकणाऱ्या साखळी बॉम्ब ब्लास्टमधील दोन आरोपी नाशिक रोड कारागृहात आहेत आणि न्यायालयीन कारवाईनंतर त्यांची सुटका करण्यात आलेली आहे. दोन हजार सहामध्ये मुंबईत झालेल्या साखळी बॉम्ब ब्लास्टच्या आठवणी अजूनही सर्वांच्या मनात ताज्या आहेत. जखमींना अजूनही त्या वेदना विसरता येत नाहीत. सत्र न्यायालयाने आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर आरोपींना राज्यातील विविध तुरुंगात ठेवण्यात आले होते. त्यापैकी दोघे मोहम्मद साजिद मार्गूब अन्सारी आणि मुजम्मिल अवतर रहमान शेख गेल्या एकोणीस वर्षापासून नाशिक रोड येथील मध्यवर्ती कारागृहात होते. उच्च न्यायालयाने या सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलेले आहे. न्यायालयीन कारवाईनंतर या दोन्ही आरोपींना जेलमधून सुटका करण्यात आलेली आहे. मुजम्मिल अवतर रहमान शेख याची आज रात्री साडेआठ वाजता सुटका करण्यात आलेली आहे. आरोपी मोहम्मद साजिद मरगुम अन्सारी पॅरोलवर आहे, त्यामुळे तो सध्या तुरुंगात हजर होईल आणि त्याची सुटका होईल. Bureau report, the Raigad today news.